दिवशी दुपारीच माननीय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे या प्रचंड जनसमुदायाला संबोधित करण्यासाठी आले होते आणि त्यांची सभा झाल्यानंतर आपण बघतोय की इथली जनता जी आहे समाधानाने इथून गेलेली आहे.
20 तारखेला लोकांना काय आवाहन करणार आपल्याकडनं?
जास्तीत जास्त संख्येने मतदान करावं, सकाळी लवकर करावं. दुपारच्या वेळात ऊन असतं, सकाळी 7 ते 11-12 वाजेपर्यंत उन्हाची तीव्रता कमी असते.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Rashtraprathamnews. सध्या आज आम्ही नालासोपारा पश्चिममध्ये उपस्थित आहोत. इकडे महायुतीची मोठी सभा आयोजित करण्यात आलेली. शेवटचा दिवस होता प्रचाराचा. स्वतः इकडे मुख्यमंत्री उत्तर प्रदेश त्यांचं आगमन झालं आणि त्यांनी भरघोष जोशमध्ये लोकांना मत मागितलेलं आहे. जे आमचे उमेदवार पालघर जिल्ह्याचे डॉक्टर हेमंत सावरा यांच्यासाठी आता बघण्यासारखं असेल काय परिवर्तन. आमच्याबरोबर उमेदवार उपस्थित आहे, आम्ही त्यांच्याकडे चर्चा करणार आहोत कशी प्रक्रिया असेल. उद्याचा आणि परवाचा शेवटचा दिवस असणार आहे. 20 तारखेला किती लोक मत मागायला मत द्यायला बाहेर पडतील. नमस्कार सर, आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. काय सांगतील, आज योगी आदित्यनाथजी यांचं आगमन झालं, त्यानंतर लोकांमध्ये अति उत्साह होता, जय श्रीरामचे नारे लागले.
आज प्रचाराची सांगता होणार आहे संध्याकाळी आणि या दिवशी दुपारीच माननीय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे या प्रचंड जनसमुदायाला संबोधित करण्यासाठी आले होते आणि त्यांची सभा झाल्यानंतर आपण बघतोय की इथली जनता जी आहे समाधानाने इथून गेलेली आहे. 1.5 दिवस फक्त राहिलेला आहे वोटिंगसाठी आणि योगीजीने जो कानमंत्र दिलेला आहे त्यामुळे प्रचंड असा उत्साह त्या जनसागरामध्ये संचारलेला आहे आणि त्याचं प्रतिबिंब आपण वोटिंगमध्ये दिसेल असं मला निश्चित वाटतं. आणि 20 जूनला मतदानाची टक्केवारी सुद्धा वाढेल आणि 4 जूनला त्याचं तुम्हाला उत्तर मिळेल.
विरोधकांचं म्हणणं आहे का 35 वर्षाला अजून कोणी मायकालाल आला नाही त्यांना परिवर्तन करायला, तर महायुती कशी काय करणार, त्यावरती काय आपलं उत्तर आहे?
हर प्रश्न का उत्तर मोदी है आणि त्यामुळे शाश्वत काय नसतं, शाश्वत विकास असतो. विकासाच्या मार्गावर आम्ही जाणार आणि निश्चितच इथली जनता जनार्दन विकासाच्या मार्गावर गेल्यानंतर आम्हाला भरभरून आशीर्वाद देईल आणि निश्चित या वसई विरारचं रुपडं तुम्हाला पलटलेलं दिसेल.
20 तारखेला लोकांना काय आवाहन करणार आपल्याकडनं?
जास्तीत जास्त संख्येने मतदान करावं, सकाळी लवकर करावं. दुपारच्या वेळात ऊन असतं, सकाळी 7 ते 11-12 वाजेपर्यंत उन्हाची तीव्रता कमी असते, त्यामुळे सकाळी लवकर घरातलं आवरून मतदान करून घ्यावं. त्यासोबत आपले नातेवाईक, मित्रपरिवार, हितचिंतक, मित्रमंडळी सगळ्यांनाच या मतदान करण्यासाठी आवाहन करावं, कारण मतदान करणं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. आणि हे करताना तुम्ही कर्तव्य बजावताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे मतदान जे आहे ते तुम्ही देशाला करणार आहात, देशाच्या विकासासाठी करणार आहात. देश कोणाच्या हातात द्यायचा आहे? मजबूत हातात द्यायचा आहे, शक्तिशाली हातात द्यायचा आहे की ज्यांच्या पार्टीचं नावच ठरलेलं नाही आहे अशांना द्यायचं आहे, हे तुम्ही ठरवायचं आहे. गेल्या काही वर्षामध्ये आपण बघतोय की आजूबाजूचा कोणताही देश भारत देशाकडे वाकडं नजर जाऊ दे, बोट पण दाखवू शकत नाहीये. एवढ्या शक्तिशाली राष्ट्र मोदीजींनी बनवलेलं आहे. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये कोणतीही शंका नाही की मोदीजी परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत. आणि त्याच्यामुळे पालघरमध्ये लोकसभेमध्ये राहणारे सर्व बंधू भगिनींना विनंती की त्यांनी कमळ फुलाला मतदान करावं, मला मतदान करावं. हे तुमचं मत हे मोदीजींना असेल, देशासाठी असेल आणि देशाच्या विकासासाठी असेल.
बघितलं, हे होते आमचे पालघर जिल्ह्याचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा. यांनी आपल्या भाषणाने प्रत्युत्तर दिलेलं आहे की आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. 5 वाजता त्याचा टाइम संपणार आहे. त्यानंतर उद्या शेवटची प्रक्रिया असेल पूर्ण आणि 20 तारखेला लोक मत द्यायला बाहेर पडतील. आता बघण्यासारखं असेल किती लोकसंख्या आणि हे आता योगीजीचे भाषण ऐकून किती लोकसंख्या आणि बीजेपीला मतं देतील ते बघण्यासारखं असेल. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन ठाकूर के साथ, नालासोपारा.